पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने 3 सप्टेंबर रोजी बालाजी मंगलमच्या सभागृहात तालुक्यातील पत्रकार, वार्ताहर, वृत्तपत्र विक्रेते व दृकश्राव्य माध्यमांच्या प्रतिनिधींचा कोरोना योद्धा म्हणून सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना आमदार भीमराव केराम यांनी पत्रकार व प्रसार माध्यमात कार्यरत असलेल्या मंडळींच्या व्यथा शासन दरबारी मांडण्याचे अभिवचन दिले. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून भाजपाचे युवा नेते ॲडव्होकेट रमण जायभाये, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष गोपू महामुने, नगराध्यक्षा शीतल जाधव, श्री रेणुकादेवी संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत भूपी, संजय कान्नव, समर त्रिपाठी, अनिल वाघमारे, VCNचे प्रबंध संपादक उमेश लोटे, पॉवर ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष विजय आमले, उत्तम ब्राह्मणवाडे, प्रकाश पाटील भुसारे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार केराम यांनी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून गौरवल्या जाणाऱ्या वृत्तपत्र व प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी कोरोना काळात जीवावर उदार होऊन बजावलेल्या कर्तव्याचे कौतुक करावे तेवढे कमी असल्याचे म्हटले. प्रास्ताविकातून उमेश लोटे यांनी अनेक अडीअडचणींचा सामना करून पत्रकारिता करणाऱ्या ग्रामीण भागातील पत्रकारांची शासन दरबारी नोंद नसल्याची व्यथा व्यक्त केली. सोहळ्याचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते श्री रेणुकादेवी व बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजनाने व दीप प्रज्वलनाने करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार संतान, पुंडलिक पारटकर, गोपाळ कदम, साजिद खान, राजू ठाकरे, इलियास बावाने, गजानन भारती, नितेश बनसोडे, जयकुमार अडकिने, संजय सोनटक्के, ज्ञानेश्वर पवार, अनवर खिच्ची यांच्यासह दृकश्राव्य प्रतिनिधींचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वसंत कपाटे, राजू दराडे, कार्तिक बेहेरे, अपिल बेलखोडे, निर्धारी जाधव, पवन कोंडे, गणेश चव्हाण, सुरेश गिर्रे, संजय घोगरे, जयंत गिर्रे, विनोद भारती आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदकुमार जोशी यांनी तर आभार प्रदर्शन राम दातीर यांनी केले. दिवंगत पत्रकारांना श्रद्धांजली वाहिल्यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.